नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या ॲस्ट्रो प्राजक्तामध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर एक असा विषय घेऊन आले आहे ज्याबद्दल बोलताना माझ्या मनातही एक वेगळीच उत्सुकता आणि काळजी आहे. आज आपला विषय आहे वृषभ रास. वृषभ म्हणजे स्थिरता, सौंदर्य, व्यवहारज्ञान आणि जमिनीशी जोडलेली रास. पण माझ्या वृषभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, गेल्या काही दिवसापासून किंवा काही महिन्यांपासून तुम्हाला जाणवत असेल की तुमच्या स्थिर जीवनात एक प्रकारची अशांतता निर्माण झाली आहे. तुमचे पाय जमिनीवर असले तरी तुमचे मन मात्र आकाशाइतके चिंताग्रस्त झाले आहे. तुम्ही विचार करत असाल की मी इतकी किंवा इतका शांत आणि संयमी असूनही माझ्यावरच संकट का येतात? माझ्या साधेपणाचा लोक गैरफायदा का घेतात? माझे कष्ट सफल का होत नाही? पण आता ही वेळ तुमच्यासाठी एका मोठ्या बदलाची आहे. मी तुम्हाला सांगायला आले आहे की वीस ते एकतीस डिसेंबर या काळात तुमच्या राशीवर एक जबरदस्त वादळ येत आहे. घाबरू नका, हे वादळ विनाशकारी नाही तर परिवर्तनकारी आहे. हे वादळ तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मक गोष्टी उद्ध्वस्त करून एक नवी आणि मजबूत पायाभरणी करणार आहे. हे वादळ म्हणजे तुमच्या जीवनातील तीन मोठे धक्के आहे आणि हे धक्के निश्चितच आहेत. हे धक्के तुम्हाला खाली पाडणार नाही तर तुम्हाला वर उचलणार आहे. या वादळाचे स्वरूप, या धक्कांचे परिणाम, यामागील ग्रहांचे रहस्य समजून घेण्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागेल. हा तुमच्यासाठी दैवी आणि निर्णायक संकेत आहे. आणि हो, माझ्या या शब्दांना आणि दैवी ऊर्जेला तुमच्या श्रद्धेचा आधार द्या. लगेच या क्षणी खाली दिलेल्या बटनावर लाईक करा आणि तुमच्या लाईक करून त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जर तुम्ही वृषभ राशीचे असेल तर होय, मी वृषभ राशीचा आहे आणि याचा मला अभिमान आहे अशीही कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपण. हा तुमच्या आयुष्य बदलणाऱ्या धक्क्यांचा प्रवासातील पहिला महत्त्वाचा निर्णय. आणि जर तुम्हाला माहीत तुम्हाला ही माहिती अत्यंत महत्त्वाची वाटत असेल तर नक्कीच बघा, खाली कमेंट कमेंट करतो त्या शेजारी एक हाईपचं बटन आहे, तिथे क्लिक करून तुम्ही हाईप पण देऊ शकता, जेणेकरून तुमच्यासारख्या अनेक वृषभ राशींच्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. चला तर मग महत्त्वपूर्ण आणि वादळी प्रवासाला सुरुवात करूया. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र. शुक्र म्हणजे सौंदर्य, प्रेम, भौतिक सुख आणि कला. तुम्हाला जीवनात स्थिरता आणि आराम हवा असतो. तुम्ही खूप संयमी आणि सहनशील असता, पण तुमच्या याच सवयीमुळे तुम्ही बदलांना लवकर स्वीकारत नाही.
तुम्ही गोष्टींना इतके घट्ट धरून ठेवता की जेव्हा बदल अपरिहार्य होतो तेव्हा तुम्हाला मोठा मानसिक आणि भावनिक धक्का बसतो. तुमची गती कमी असते, पण ती स्थिर असते. मात्र सध्याची ग्रहांची स्थिती तुमच्या या स्थिरतेला आव्हान देत आहे. डिसेंबर महिन्याच्या या अखेरच्या दहा दिवसांमध्ये ग्रहांची स्थिती वृषभ राशीसाठी अत्यंत तीव्र आणि निर्णायक होणार आहे. या तीव्रतेमुळेच हे वादळ निर्माण होत आहे. ते तुमच्या जीवनातील अडचणी दूर करेल. राहू केतूचा प्रभाव. राहू केतूचे संक्रमण किंवा दृष्टी तुमच्या आयुष्यात अचानक आणि मोठे बदल घडवून आणण्यास कारणीभूत ठरेल. हेच वादळ आणि धक्के आहेत. राहू केतू तुमच्या जीवनातील अनावश्यक गोष्टींना धक्का देऊन दूर करेल. शनीची भूमिका काय असेल तर शनी या काळात आपले महत्त्वपूर्ण स्थान बदलत नसला तरी त्याची दृष्टी आणि गुरुचे होणारे त्याचे विशिष्ट संबंध तुमच्या जीवनातील विलंब आणि अडथळे संपवण्याचे मदत करेल. शुक्राचे संक्रमण. तुमचा स्वामी शुक्र या काळात अत्यंत संवेदनशील स्थानावरून संक्रमण करेल. हे संक्रमण तुमच्या भौतिक सुखावर आणि नात्यावर थेट परिणाम करणार आहे. या ग्रहांमधील बदलांमुळे वृषभ राशीच्या आयुष्यातील पाच गंभीर समस्या दूर होणार आहे, ज्या एकत्र येऊन तीन मोठे धक्के देतील. त्यातला धक्का क्रमांक पहिला, भावनिक आणि नात्यातील बंध तुटणार. वृषभ राशीचे लोक नात्यामध्ये खूप समर्पित असतात, पण याच समर्पणामुळे ते अनेकदा विषारी नाती धरून ठेवतात. समस्या पहिली काय आहे? विषारी नात्यांमधील गुंतवणूक. तुम्ही गेले अनेक दिवस अशा लोकांसाठी वेळ आणि ऊर्जा खरच खर्च करत असाल जे तुमच्या भावनांचा आदर करत नाही, तुमच्यावर टीका करणारे, तुमचा आत्मविश्वास कमी करणारे आणि तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेणारे लोक तुमच्या आजूबाजूला असतील. यामुळे तुम्हाला जाणवत असेल यामुळे तुम्हाला एक प्रकारचा भावनिक थकवा नक्कीच जाणवत असेल. समस्या दुसरी अशी आहे, जुन्या सवयी आणि विचारांवर ताण. तुम्ही तुमच्या आरामदायक परिस्थितीतून बाहेर पडण्यास तयार नसता. यामुळे तुमची प्रगती थांबते. जे चालू आहे ते ठीक आहे या विचारांमुळे तुम्ही स्वतःलाच बदलांपासून दूर ठेवता. वादळ आणि धक्के. राहूचा प्रभाव तुम्हाला अचानक या सक्तीने या विषारी नात्यांपासून दूर करेल. तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तींचा खरा चेहरा दिसेल. हे सत्य स्वीकारणे तुमच्यासाठी खूप भावनिक धक्का असेल, पण हा धक्का तुमच्या हिताचा आहे. या धक्क्यामुळे तुम्ही जुने बंध तोडून स्वतःसाठी नवीन आणि विधायक नाती निर्माण करू शकाल. तसेच तुमच्या जुन्या सवयींवर जबरदस्तीने बदलण्याची वेळ तुम्हाला येईल. हा आहे धक्का क्रमांक एक. यामुळे तुमच्या भावनिक गुलामातून तुमची मुक्ती ती मुक्तता होईल. माझे एक कळकळीचे आवाहन आहे, जर तुम्हाला खरंच वाटत असेल की तुमच्या नात्यामधील विषारीपणा आता संपेल, तर तुमच्या श्रद्धेच्या बळावर पुन्हा एकदा लाईट लाईक बटनावर क्लिक करा. चला तर मग आता बघूया धक्का क्रमांक दोन, कामाच्या ठिकाणी मोठे आव्हान आणि शत्रूची हकलपट्टी. वृषभ राशीचे लोक कामात खूप मेहनती आणि प्रामाणिक असतात, पण त्यांच्या या सवयीचा फायदा त्यांचे विरोधक घेतात. कामात अडथळे, गुप्त शत्रू, कामाच्या ठिकाणी तुमच्यावर अन्याय होत असेल, तुमचे वरिष्ठ, तुमचे सहकारी तुमच्या विरोधात षडयंत्र रचत असतील, तुमचे प्रयत्न अपुरे ठरत असतील आणि तुमची प्रगती थांबली असेल, यामुळे एक प्रकारचा तुम्हाला मानसिक ताण जाणवत असेल. तुम्ही स्थिरतेवर विश्वास ठेवतात, पण गेल्या काही दिवसापासून तुमचे पैसे हे अनावश्यक क्रमा कामांवर खर्च होत असतील किंवा तुमचे काम थांबल्यामुळे तुमच्या मनात आर्थिक अस्थिरतेची भीती निर्माण झाली असेल, तर एक वीस ते एकतीस डिसेंबर दरम्यान कामाच्या ठिकाणी एक मोठी उलथापालथ होईल. तुमच्या शत्रू गुप्त शत्रूचा पर्दाफाश होईल. या तुमच्यासाठी हा मोठा धक्का असेल, कारण ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला तेच तुमचे विरोधक निघतील. पण या धक्क्यामुळे तुमच्या कामाच्या मार्गातील सर्व अडथळे आणि विरोधक कायमचे दूर होतील. शनीचा प्रभाव तुम्हाला आर्थिक अस्थिरतेवर नियंत्रण मिळवण्याची संधी देईल. हा धक्का तुमच्यासाठी नवीन आणि स्वच्छ कामाच्या वातावरणाची निर्मिती करेल. हा धक्का क्रमांक दोन तुम्हाला तुमच्या योग्य स्थानावर विराजमान करेल. आणि आणखी एक शक आणि आणखी एक शक्तिशाली आव्हान, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील हा तणाव आणि अडथळा खरंच दूर करायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन तुमचे भविष्य मी तुम्हाला सांगत असते, जेणेकरून तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. आता बघूया धक्का क्रमांक तीन, आत्मविकासासाठी मोठे आव्हान. वृषभ राशीला आराम आणि भौतिक सुख आवडत असल्यामुळे ते अनेकदा स्वतःच्या आत्मविकासाकडे दुर्लक्ष करतात. मानसिक गोंधळ आणि नवीन शिकण्याची इच्छा नसणे. तुम्ही तुमच्या जुन्या ज्ञान आणि अनुभवावर अवलंबून राहता. नवीन कौशल्य शिकण्याची किंवा बदलत्या जगात स्वतःला योग्य बनवण्याची तुम्हाला इच्छा होत नसेल. यामुळे तुमच्या मनात एक प्रकारचा गोंधळ आणि आत्मविश्वास कमी होण्याची भावना असेल. गुरु आणि राहूचा विशिष्ट संबंध तुम्हाला आत्मविकासासाठी मोठे आव्हान देईल. तुम्हाला अशा परिस्थितीत ढकलले जाईल जिथे तुम्हाला सक्तीने काहीतरी नवीन शिकावे लागेल. तुमच्या मनात एक प्रकारचा अस्वस्थता निर्माण होईल, जी तुम्हाला तुमचे विचार बदलण्यास भाग पाडेल. हा धक्का तुमच्यासाठी कठीण असेल, कारण तुम्हाला बदलायला आवडत नाही, पण या धक्क्यामुळे तुम्ही तुमच्या क्षमतेचा योग्य अंदाज घेऊ शकाल. या धक्क्यातून बाहेर पडल्यानंतर तुमच्यातील आत्मविकास आणि तु नवीन ज्ञान तुम्हाला मोठी प्रगती देईल.
हा धक्का क्रमांक तीन तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्वात मोठी संधी देईल. वृषभ राशीच्या व्यक्तींनो, या वादळी काळात देवी लक्ष्मीची आणि शुक्राची उपासना करावी. दररोज सकाळी देवी लक्ष्मीचे ध्यान करा. शक्य असल्यास गरजू स्त्रियांना पांढऱ्या वस्तू किंवा सौंदर्य प्रधानने दान करा. यामुळे तुमचा स्वामी शुक्र हा अधिक बलवान होईल आणि हे धक्के तुमच्यासाठी शुभ ठरतील. वृषभ राशीच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, वीस ते एकतीस डिसेंबर या काळात येणारे हे जबरदस्त वादळ तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आयुष्य बदलणारे हे तीन मोठे धक्के तुम्हाला तुमच्या जुन्या अनावश्यक ओझ्यातून मुक्त करणार आहे. तुम्ही सहनशील आहात, पण आता तुमच्या संयमाचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. तुमच्या मनात जर एकही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर हाईप बटनावर क्लिक करायला विसरू नका. तुमच्या एका हाईपमुळे मला आणखी मार्गदर्शन मिळते आणि वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याची प्रेरणा देखील मिळते. चला तर मग तुम्ही वृषभ राशीचे असाल आणि हा व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.